लोकसभा सचिवालयाकडून काल पक्षांच्या कार्यालयाचं वाटप झालं. शिंदेंना जे कार्यालय मिळालं त्यात शिवसेना शिंदे असं लिहिलेलं आहे. त्यावर त्यांच्यापेक्षा काही खासदारांनी आक्षेप नोंदवला.
बाळासाहेब ठाकरेचं नाव घेऊन बाळासाहेब ठाकरेची आयडेंटिटीचा वापर करून, ओळखीचा वापर आणि बाळासाहेबांच्या किमयाचा वापर करून राज्यभर ते फिरले आणि लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी बाळासाहेबांचा फोटो वापरला. आता जर ते शिंदे हे नाव लिहून त्या शिवसेनेची ओळख शिंदे गट असं जर करत असतील तर शिंदे गटाला आणि शिवसेना शिंदे यांना विधानसभेमध्ये यांची ताकद काय आहे, यांची किमया काय आहे, यांची पॉप्युलरिटी काय आहे आणि या नावाला वलय किती आहे हे विधानसभेमध्ये दिसेल, जनता यांना दाखवून देईल.
हो, राष्ट्रवादीला म्हणजे Sharad Pawar गटाला तर कार्यालयच मिळालं नाही या लोकसभेत, अजित पवार गटाला.
हो हो
कदाचित जेवढं दुखवता येईल तेवढ्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम भाजपकडून सुरू आहे. ती जखम एवढी मोठी झाली पाहिजे, मीठ चोळून चोळून ते कधीही न भरून निघणारी जखम तयार झाली की आपोआप तो माणूस दूर करता येतो, अशी काही त्यामागची स्ट्रॅटेजी असावी.
एकशे पंचवीस जागांवर महाविकास आघाडीची सहमती झाली असं बाळासाहेब थोरात म्हणाले. बैठका झाल्या. उर्वरित जागांची गणेशोत्सवानंतर होणार. कशी परिस्थिती?
नाही, काही जागा निश्चितपणे चर्चेमध्ये अडचणीच्या नाहीत, त्यामुळे अनेक जागावर एकमत आहे आणि आम्ही ज्या मागा जागा मागितल्या त्यांनी त्या मागितल्या नाहीत, त्यांनी ज्या मागितल्या त्या शिवसेनेने मागितल्या नाही, शिवसेनेने जे मागितले ते आम्ही मागितले. अशा एकशे पंचवीस जागावर कुठेही अडचण नाही. पुढची बैठक या महिन्याच्या मध्ये होते आहे गणपती विसर्जनानंतर आणि त्यावेळेस बऱ्यापैकी जागा वाटपांचा प्रश्न निकाली निघालेला दिसेल.